दिंडी आलेली होती इंदी इथं. तर मग तिकडं कीर्तन आहे, तिकडं आम्ही जाणार आहे. हे बघा इथं आलती. तर मग आम्ही इथं काल मग टाईम झालेला का मुलामुळे लहान बाळ होतं ते उठलेलं नव्हतं, म्हणून त्याच्यामुळं आम्ही हे बघा
अरे मांडकड बांध नको बाई, मांडी घालूनच बसायची पद्धत आहे का?
ठीक आहे.
माझ्यावानी बस ना, माझ्यावानी बस, माझ्यावानी बस.
आता आम्ही तिकडं जाणार.
पप्पा मला किती वेळा बोलले,
हवा टाकशील पाडून.
मला निरोप कसा लागला माहिती का?
ते ते
तुमचं तर चालूच असतो आम्ही तर.
नाही
आणि शक्यतो कसं आहे, आम्ही होऊन कोणालाच काही सांगत नाही, आम्ही स्वतःच करून घेतो.
नाही नाही, तेच म्हणतो ना, ते सांगायची गरज नाही. खऱ्या माणसाला सांगायचीच गरज नाही. बस का होणार तो ज्याच्या नशिबात तो करा.
बर. कोणत्या मंदिरात?
मागे बसलेलं कस्टमर
हा.
आमचं सकाळी पूर्ण हरिपाठ होऊन जातो. बाबा महाराज सातारकर
आमचं बी तसं तिथं. हा
ते लावला.
गाडी साहेब बसा.
अरे वा.
हो गाडी बसा ना.
देवाची ही ही मार्गी लागली
हा
हर्षू
पाहिजे.
हा हे बी बरोबर. हे आमचे बरं का तिथं आम्ही
दीदी दीदी लावू नको, दीदी जाऊ नको. दीदी का दादू आहे?
तुम्ही जसं का वागता ना काका तसं बोलायचं नाही, करून करायचं आपल्या आपल्या सेवा बा बस. चला या मध्ये दोन मिनिट एक फोटो घ्या. आमचे कवडे साहेब म्हणजे मागच्या वेळेस बी तसंच घेतला, आता मी घेऊ आहे की नाही?
चल.
घ्या घ्या.
अरे
थोडं थोडंच काढत नाही का?
फक्त फोटो म्हणजे
नाही नाही, काढा ना, तुम्हाला काढायचं काढा.
काय नाही काय नाही.
नको बेटा.
नमस्कार.
हो नमस्कार.
पाया पड, पाया पाया पडला.
पाया पड, पाया पड. जे जे
जे जे कर, जे जे
पाया पड, जे जे कर ना.
जे जे कर, जे जे कर, जे जे. ते फुलंच टाकते आधी. चल चल ना, गर्दी काय करते?
कवडे साहेब तिथं उभे राहते.
इथं आलं म्हणजे प्रसन्न होतं मन, बरोबर आहे का?
अहो एकदम.
या इकडे.
या इकडून.
किती मस्त करमती इथं.
हाय.
कुठे
माणसाला कसं टाकते
काही म्हाताऱ्या माणसाचं म्हाताऱ्या माणसाचं हे नाही.
माय माय को आणि काडी घे. ते कुठं टाकली?
माय बाई माय बाई इथली काडी नेली काय हो? का को ध्यान नाही का हो? कोण घेऊन गेलो इथली काडी?
याला ना त्या साईडला घेतलं खाली जाईल.
हां पाय इथं तुळशी बिंद्राव नाही पा.
त्या लिंजार झालं जाय ना व.
हे आता आम्ही तिकडे जाणार आहे.
तसं मारल्या लेकरू ऐकते का?
ए ए मामू, कुठपर्यंत पोहोचले? आता आम्ही अं, येऊ का तिकडे?
आम्ही कानी दहा वाजताच गडबड केली. मग आम्ही आलो होतो, म्हणजे ती पालखी येणार होती, मग त्याच्यामुळं मग आम्ही गडबड केली. तर आमचा हर्षच उठला नव्हता चटकन, त्याच्यानं आमची पालखी निघून गेली. मग तिथं कानी आम्ही पाया गिया पडलो आणि मग गडीभर बसलो आणि आता तिकडं चाललो. आता तिकडं हे ते कीर्तन आहे तिकडं, पण तिकडं लांब आहे, म्हणून आमची सासूबाई तर त्यांना मी घेऊन नाही जाऊ शकणार ना, म्हणजे लांब लांब आहे म्हणून त्याच्यामुळं. तर मग आम्ही चाललो आता घरी. पा इथं हे डस्टबिन ते ट्रक आले, आमच्या सासऱ्याला पकडून न्यावं लागते.